नमस्कार मित्रांनो, आज खूप बाजार समित्यामध्ये तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत. आजची तारीख आहे चार एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे तुरीचे बाजारभाव काय आहेत तर चला बघूया. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे आठशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याण्णवशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाली आहे सदोतीसशे छत्तीसशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे अकरा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी तुरीची क्वालिटी चांगली असेल तर दहा हजार आठशे, नऊशे, अकरा हजार, अकरा हजार पाचशे तूर पाहून तुरीला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे पंचवीसशे सात क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे दोनशे सहा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाली आहे दोनशे एकोणतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे दोन रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे पंचेचाळीसशे बावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार एकशे तीन रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे सोळाशे दहा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे दोनशे चार क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण तूर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर मालेगाव वाशिममध्ये दहा हजार सातशे तुरीला बाजारभाव चांगल्या चालू आहे. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे आठशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.